महाराष्ट्रातील फळपीक उत्पादकांसाठी एक आनंददायी घटना घडली आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत येणारी मृगबहार फळपीक विमा योजना 2025साठी नोंदणी सुरू झाली आहे. ही योजना नैसर्गिक आपत्तींमुळे फळपिकांना येणाऱ्या हानीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने राबवली जात आहे. यावर्षी योजनेत अनेक नाविन्यपूर्ण बदल करण्यात आले आहेत, जे शेतकऱ्यांना अधिक चांगली आणि पारदर्शक सेवा देण्यास मदत करतील. या सुधारणांमुळे दावा निपटान प्रक्रिया अधिक सुलभ आणि भरवसेमंद होईल. फार्मर आयडीची अनिवार्यता. यंदाच्या योजनेतील सर्वात मुख्य बदल म्हणजे फार्मर आयडीची अनिवार्यता. या मागील काळात काही अपात्र व्यक्तींनी योजनेचा गैरफायदा घेतल्याचे निदर्शनास आले होते. या समस्येवर मात करण्यासाठी आता केवळ वैध फार्मर आयडी असणाऱ्या शेतकऱ्यांनाच योजनेचा लाभ मिळू शकेल. हा आयडी अर्ज करताना आधार कार्डची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर आपोआप निर्माण होईल. यामुळे पात्रता निश्चित होण्यास मदत होईल आणि योजनेचा फायदा खऱ्या हक्काच्या मालकापर्यंत पोहोचेल. डिजिटल व्यवस्थेचे फायदे. नवीन डिजिटल प्रणालीद्वारे योजनेत अधिक पारदर्शकता आणि विश्वसनीयता निर्माण होईल. अर्जदारांची खरी ओळख डिजिटल पद्धतीने तपासली जाईल, ज्यामुळे बनावट अर्जदारांची संख्या कमी होईल. सरकारी निधी योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचण्याची हमी या व्यवस्थेमुळे दिली जाते. मुख्य मुद्दा म्हणजे फळपिकांचे संरक्षण. महाराष्ट्रात मुख्यतः द्राक्ष, पेरू, लिंबू, संत्रा, मोसंबी, सीताफळ आणि डाळिंब या मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. प्रत्येक फळपिकासाठी स्वतंत्र विमा धोरण आखण्यात आले आहे. हवामानातील विविध समस्या जसे अनावृष्टी, अतिवृष्टी, ओलावा आणि पावसाचा अभाव यासाठी वेगवेगळे संरक्षण उपाय योजण्यात आले आहेत. द्राक्ष हे महाराष्ट्राचे मुख्य फळपीक मानले जाते, तर डाळिंब निर्यातीच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. सायट्रस फळांमध्ये लिंबू, संत्रा आणि मोसंबी यांचा समावेश होतो, जी पोषणाच्या दृष्टीने अतिशय समृद्ध आहेत. धन्यवाद. अशाच डेली न्यूजसाठी सबस्क्राईब करून ठेवा.